काही माहिती येते चिन्मय, त्याच्यानुसार असं कळतंय की भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने एक कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांनाच आता ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे मुख्यमंत्री होण्याची शक्यता जी आहे ती सगळ्यात जास्त आहे. पण चिन्मय, हे सगळं चर्चा करत असताना काही फॉर्म्युल्यांची सुद्धा चर्चा होतीये, माध्यमांमध्ये असेल, लोकांमध्ये असेल, नेत्यांमध्ये, ते फॉर्म्युले नेमके कुठकुठले मुख्यमंत्री पदासाठी मांडले जातात?
बरोबर. पहिला फॉर्म्युला अर्थातच अडीच अडीच वर्षांचा मानला जातोय की शिवसेना आणि भाजपमध्ये अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्यात यावं. जी चर्चा तुला आठवत असेल 2019ला पण झाली होती, पण ती इम्प्लिमेंट झाली नव्हती. पण आता असा आग्रह शिंदे गटाचा आहे की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद जे आहे ते वाटून देण्यात यावं. पण आता यात महत्वाची गोष्ट ही आहे की पहिली अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद कुणाला जाणार, कारण आता सध्या Eknath Shinde हे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांचा क्लेम जोरात आहे.
कोणाला? बरोबर.
त्यांचं असं म्हणणं असू शकतं किंवा शिंदे गटाचं असं म्हणणं आहे की आता जे मुख्यमंत्री आहेत त्यांना उपमुख्यमंत्री करून एका प्रकारे डिमोशन का केलं जावं त्यांचं, त्यापेक्षा आत्ता पहिल्या अडीच वर्ष आहे ती त्यांना सत्ता देण्यात यावी किंवा त्यांना मुख्यमंत्रीपद देण्यात यावं आणि नंतरची जी अडीच वर्ष आहेत ती भाजपचा मुख्यमंत्री असावा, मग ते देवेंद्र फडणवीस सुद्धा असू शकतात. त्यामुळे पहिली अडीच वर्ष कोणाची असतील हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या पहिल्या अडीच वर्षांमध्ये जर तू बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या सुद्धा महाराष्ट्रात होणार आहेत. त्यामुळे पहिली अडीच वर्ष जरी Eknath Shinde मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील किंवा जे कोणी मुख्यमंत्री असतील राज्याचे, त्यांच्यापुढे मोठं आव्हान स्थानिक स्वराज्य संस्था पुन्हा जिंकण्याचं, त्या ताब्यात ठेवण्याचं असणार आहे. त्यामुळे त्या सगळ्या समीकरणांचा सुद्धा विचार केला जाईल. कुठेतरी अशी सुद्धा चर्चा आहे शिंदे गटाकडून की मराठा आरक्षणाचा मुद्दा अजूनही शांत झालेला नाहीये, अशा वेळी पुन्हा Eknath Shinde यांच्याकडे जबाबदारी देण्यात यावी, कारण तो प्रश्न त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळला.
बरोबर.
त्याच वेळीस देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजाकडून, खास करून मनोज जरांगे पाटील यांच्याकडून विरोध झाला होता. त्यामुळे पहिली अडीच वर्ष जर शांत कार्यकाळ चालवायचा असेल, मराठा आंदोलकांचा रोष ओढवून घ्यायचा नसेल नव्या सरकारवर, तर कुठेतरी Eknath Shinde यांचाच विचार व्हावा.
बरोबर. हम्म.
जे अडीच वर्षातली Eknath Shinde यांची कामगिरी आहे ती विचारात घेतली जावी, अशी सगळी शिंदे गटाची किंवा शिंदेच्या समर्थकांची मागणी आहे. त्यामुळे पहिली अडीच वर्ष जे मुख्यमंत्रीपद आहे ते Eknath Shindeंना मिळावं अशी त्यांच्याकडून मागणी होते, त्यांच्या समर्थकांकडून मागणी होते. तेच दुसऱ्या बाजूला जर तू भाजपचं बघितलं तर देवेंद्र फडणवीस हे 2019 पासून मुख्यमंत्री पदावर विराजमान नाहीयेत किंवा भाजपचा मुख्यमंत्री नाहीये. त्यामुळे भाजपच्या केडरने जे आपण बघतोय लोकसभेतल्या अपयशानंतर अगदी ग्राउंड लेवलला जाऊन अत्यंत जोमाने काम केलं आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसले की न भूतो असं बहुमत जे आहे ते भाजपला मिळालं.
हम्म.
त्यामुळे भाजपचे समर्थक असतील, भाजपचं नेतृत्व असेल, यांचा सुद्धा आग्रह आहे की जे काही संख्याबळ आम्हाला मिळालंय त्यानुसार पहिला क्लेम आमचा असावा. त्यामुळे अडीच अडीच वर्षांचा जरी फॉर्म्युला डिसाईड होत असला तरी यात हे महत्त्वाचं असेल की पहिली अडीच वर्ष कोणाकडे असतील, Eknath Shindeंकडे असतील की देवेंद्र फडणवीसांकडे असतील.
आणि ह्याच्यामध्ये चिन्मय, खरं तर आपण काल बघितलेलं होतं की कुठंतरी सगळ्या शिवसैनिकांनी एकत्रित जमण्याचं आवाहन जे आहे ते वर्षा बंगल्याबाहेर आज सकाळसाठी करण्यात आलेलं होतं आणि कुठंतरी एक प्रकारे असंही बोललं जात होतं की भाजपवरती दबाव तंत्र जो आहे तो निर्माण करण्याचं काम या ठिकाणी मुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यांच्या समर्थकांकडून सुरू आहे का? कारण Eknath Shindeंनी रात्री अगदी उशिरा एक ट्विट केलेलं होतं की तुमच्या सगळ्यांचं आमच्यावर खूप प्रेम आहे हे आम्हाला कळतंय, या ठिकाणी महायुती बहुमताने सत्तेत आली आहे, पण जो काही एकत्रित जमण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, तर तसं काही करू नका, आपल्याला महायुतीचं व्यवस्थित सरकार आणायचं आहे. त्यामुळे कुठेतरी त्यांनी समर्थकांना एक प्रकारे जे शक्ती प्रदर्शन आहे ते न करण्याचा सल्ला दिलेला होता. आणि त्याच्यानंतर हे जे शक्ती प्रदर्शन आहे अगदी राजभवनावरती सुद्धा बऱ्याच महिला सकाळी जमलेल्या होत्या, पण त्यांना कुठेतरी लांब ठेवण्यात आलं आणि अशा पद्धतीचं शक्ती प्रदर्शन केलं जाऊ नये असा एक जो निर्णय आहे तो घेण्यात आला. पण जसं तू म्हणालास की कुठेतरी आता मला वाटतं निकाल लागून 3 दिवस झालेले आहेत चिन्मय, आणि असं म्हटलं जात होतं की लगेचच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी जो आहे तो पार पडेल.
बरोबर.
ज्या पद्धतीने Eknath Shinde नेतृत्वात निवडणुका लढवण्याचा निर्णय हा खूप लवकर झालेला होता आणि त्याच्यामध्ये सातत्याने त्याचा उल्लेख केला जात होता, पण मुख्यमंत्री पदाबाबत निवडणुकीच्या आधी कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नव्हता. त्यामुळे असं म्हटलं जातं की आमच्यामध्ये समन्वय आहे असं सातत्याने महायुतीचे नेते सगळेच सांगत आलेले आहेत की आमच्यामध्ये मुख्यमंत्री पदावरून कुठलेही वाद नाहीयेत. पण 23 तारखेनंतर जसा निकाल लागला तसा हे मुख्यमंत्री पदाबाबतचे दावे प्रतिदावे जे आहेत ते समोर यायला सुरुवात केली. म्हणजे गिरीश महाजन असतील किंवा प्रवीण दरेकर यांनी थेटपणे म्हटलं की आमचा भाजपचाच मुख्यमंत्री होणार आहे, पण नरेश म्हस्के असतील किंवा मग या ठिकाणी दीपक केसरकर असतील यांच्यासारखे नेते जे आहेत ते सातत्याने असं म्हणतात की या ठिकाणी Eknath Shinde यांनीच पुन्हा राज्याचं नेतृत्व करावं, जनतेच्या मनातले ते मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे कुठेतरी या ठिकाणी कॉन्फ्लिक्ट जो आहे तो आहे हे स्पष्टपणे आपल्याला दिसून येत आहे. पण आता यातून नेमका कसा मार्ग काढला जाणार? तू जसं म्हणालास पहिला जो फॉर्म्युला अडीच अडीच वर्षांचा, आता तो फॉर्म्युला भाजपला मान्य होईल का? कारण पहिली अडीच वर्ष आपल्याला मिळावी अशी सुद्धा या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेची इच्छा जी आहे ती असल्याचं दिसतंय. कारण सध्या आपण बघतोय गेल्या अडीच वर्षांपासून Eknath Shinde राज्याचं नेतृत्व केलंय आणि सुरुवातीला जे कुठेतरी असं म्हटलं जात होतं की भाजपच्या या ठिकाणी इशाऱ्यावरती Eknath Shinde काम करतील, तर सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये तसं काहीसं दिसून आलं, पण त्यानंतरच्या प्रत्येक घडामोडींमध्ये Eknath Shinde स्वतःची छाप महाराष्ट्राने बघितलेली आहे. म्हणजे त्यांचं झपाटून काम करणं असेल किंवा त्यांचं प्रत्येक गोष्टीमध्ये असणारं पर्सनली लक्ष असेल, त्यांचे स्वतःचे आमदार नेत्यांना सांभाळून ठेवण्याची ताकद असेल किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी मुख्यमंत्र्यांच्या नावे या ठिकाणी घोषित करण्यात आली, त्यामुळे कुठेतरी एक Eknath Shinde सुद्धा लोकांमध्ये चांगली प्रतिमा निर्माण झालेली आहे, कामाचा माणूस किंवा कामाचा मुख्यमंत्री. आणि त्याच्याच आधारावरती असं म्हटलं जात आहे की पहिली अडीच वर्ष जी आहेत ती या ठिकाणी Eknath Shinde संधी जी आहे ती देण्यात यावी. पण आता भाजपला हा फॉर्म्युला मान्य असेल का? कारण आपण बघितलं होतं की 2019ला भाजप आणि सेनेची युती याच फॉर्म्युल्यावरती तुटलेली होती आणि त्या ठिकाणी कुठेतरी उद्धव ठाकरे म्हणाले होते की बंद खोलीत अमित शहानी शब्द दिला होता अडीच अडीच वर्षांच्या मुख्यमंत्री पदाचा, पण तो नंतर त्यांनी या ठिकाणी पाळलेला नाहीये.
बरोबर
त्यामुळे हा अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला नेमका कसा वर्कआउट होणार आणि खरंच तो वर्कआउट होणार का हे पाहणं महत्वाचं असेल. याच्यानंतर दुसरा फॉर्म्युला जो आहे तो नेमका काय समोर येतोय आणि त्याच्याविषयी काय बोललं जातंय?
बरोबर. दुसरा एक फॉर्म्युला आहे तो 2-2-1 असा सुद्धा फॉर्म्युला चर्चेत येतोय. खरं तर या चर्चा सुरुवातीपासून आहे अशा सुद्धा होत आहेत, हे सांगणं सुद्धा महत्वाचं आहे की राज्याला एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री हा जो पॅटर्न आहे हा कायम राहील असंच सुरुवातीपासून बोललं जात आहे. त्यामुळे या 3 नेत्यांकडेच नेतृत्व राहील का हा प्रश्न आहे, पण सगळ्यात मोठा प्रश्न हा मुख्यमंत्री पदाचा आहे. पण एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हाच फॉर्म्युला कायम राहील याच्यात शक्यता सर्वाधिक आहेत.
बरोबर.
पण त्यात मुख्यमंत्रीपद कोणाकडे याबद्दलचा एक फॉर्म्युला आहे, तो 2-2-1 असा आहे. म्हणजे पहिले 2 वर्ष भाजपकडे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्रीपद देण्यात यावं, त्यानंतरची 2 वर्ष जी आहेत ती Eknath Shinde यांच्याकडे मुख्यमंत्रीपद देण्यात यावं आणि त्यानंतर कार्यकाळातलं जे शेवटचं 1 वर्ष आहे त्यात अजित पवार यांना मुख्यमंत्रीपद देण्यात यावं, असा सुद्धा एक फॉर्म्युला आहे जो माध्यमांमधून आणि चर्चांमधून आणि नेत्यांच्या बोलण्यामधून समोर येतोय.
वर्ष असेल.
या तिन्ही पक्षांना सत्तेचं जे वाटप आहे किंवा मुख्यमंत्रीपदाचा जो हक्क आहे तो तिन्ही पक्षांना मिळेल अशी मांडणी करण्यात येते. पण यात अर्थी महत्त्वाचं हे आहे की इथे सुद्धा पहिले जे 2 वर्ष आहेत ते Eknath Shinde यांना मिळणार किंवा शिवसेनेला मिळणार की भाजपला मिळणार हे सुद्धा पाहणं इथे महत्त्वाचं आहे. कारण जसं तू मगाशी सांगितलं होतंस की 2019 मध्ये या अडीच अडीच वर्षांच्या फॉर्म्युलामुळे किंवा कुठेतरी पहिल्यांदा मुख्यमंत्रीपद कडे जाणार याच गोष्टीमुळे कुठेतरी युती तुटायचं एक कारण आपण म्हणू शकतो, ते महत्त्वाचं ठरलं होतं. त्यामुळे इथे सुद्धा पहिली 2 वर्ष आहेत ती कोणाला मिळणार आणि नंतरच्या एका वर्षासाठी अजितदादा राजी होणार का किंवा अजित पवारांचा गट जो आहे राष्ट्रवादीचा तो आग्रही होणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे.
मुख्यमंत्री होणार का?
कारण सुरुवातीची 4 वर्ष राष्ट्रवादी जरी सत्तेत असली तरी ती मुख्यमंत्रीपदापासून लांब असेल आणि 5व्या वर्षी अजित पवारांना मुख्यमंत्रीपद मिळेल. खरं तर हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे की आता महायुतीत सगळ्यात छोटा पक्ष हा अजित पवारांचा आहे, अर्थात त्यांनी 41 जागा निवडून आल्यात, त्यामुळे त्यांच्यासुद्धा महत्त्वाकांक्षा आहेत.
हो.
पण या फॉर्म्युलानुसार कुणी नाराज होणार नाही असं सध्या तरी वाटतंय. पण त्यात सुद्धा अर्थी महत्त्वाचं असेल की पहिले 2 वर्ष कोणाला, शिवसेनेला, भाजपला की अजित पवार असं म्हणतील की पहिलंच एकच वर्ष जर मला द्यायचं तर पहिलं वर्ष माझ्याकडे द्या, कारण अर्थमंत्री म्हणून त्यांनी सुद्धा क्रेडिट घेतलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं.
बरोबर.
त्यामुळे हा सुद्धा फॉर्म्युला बघावा लागेल. पण या सगळ्यात एक चर्चा महत्त्वाची आहे ती म्हणजे बिहार पॅटर्न राज्यात वापरला जाणार की राजस्थान पॅटर्न राज्यात वापरला जाणार.
हो.
म्हणजे शिंदेचे खासदार जे आहेत ठाण्याचे नरेश म्हस्के यांनी एक मागणी अशी केली होती की राज्यात बिहार पॅटर्न वापरा आणि Eknath Shinde यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी संधी देण्यात यावी अशी. आता याचा सगळा जो याची जी बॅकग्राऊंड आहे ती बिहारची अशी आहे की बिहारमध्ये एनडीएचं सरकार आलं होतं आणि त्यात नितीश कुमार भाजप हे एकत्र होते, तेव्हा भाजपपेक्षा नितीश कुमार यांच्या कमी जागा आल्या होत्या, पण कुठेतरी मुख्यमंत्री म्हणून त्या निवडणुकांचं नेतृत्व हे नितीश कुमारांनी केलं होतं. त्यामुळे जेव्हा सरकार स्थापन होण्याची वेळ आली एनडीएची तेव्हा कमी जागा असून सुद्धा नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपदी देण्यात आलं होतं. तुला आठवत असेल, साधारण इलेक्शन लागण्याच्या थोडीशी आधीची गोष्ट आहे, साधारण गणपतीच्या आसपासची, जेव्हा पंतप्रधान मोदी का अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते आणि अजित पवारांबद्दल एक बातमी व्हायरल झाली होती की अजित पवारांनी अशी मागणी केली आहे दिल्लीच्या शीर्ष नेतृत्वाकडे की राज्यात बिहार पॅटर्न राबवावा आणि त्यानुसार मला मुख्यमंत्रीपदाची संधी देण्यात यावी.
हो. हो.
त्यानंतर अजित पवारांनी या बातम्या फेटाळून लावल्या होत्या, कुठेही बिहार पॅटर्नचा मी उल्लेख केलेला नाही किंवा अशा काही चर्चा नाहीत असं अजितदादा माध्यमांसमोर म्हणाले होते.
तेव्हापासूनच राज्यात बिहार पॅटर्न चर्चेत आहे की बिहार पॅटर्न राबवून इथे कमी जागा असल्या तरी शिंदेंना किंवा अजित पवारांना मुख्यमंत्रीपद दिलं जाणार का, भाजप मग पक्षवाढीसाठी किंवा महत्त्वाची खाती घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांकडे लक्ष देणार का, अशी चर्चा आहे. दुसऱ्या बाजूला राजस्थान पॅटर्नची पण चर्चा आहे की अगदी ऐन वेळेस देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी दुसरा चेहरा पुढे केला जाईल का भाजपकडून, कारण भवरलाल शर्मा यांचं नाव सुद्धा असंच अचानक पुढे आलं होतं, कुठेच त्यांच्या नावाची चर्चा नव्हती, पण ते सुद्धा अचानक सीएम झाले होते.
पुढे केला जाणार का? हम्म
तेव्हा अशी चर्चा होती की जो आमदारांचा एकत्रित फोटो काढला होता त्यात शर्मा कुठेतरी मागे होते, एकदम शेवटच्या रांगेत होते आणि ते मुख्यमंत्री म्हणून पुढे आले. मग भाजप असं काही धक्कातंत्र वापरेल का अशी चर्चा आहे. कारण जो आरती मगाचा आपण अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला
हम्म
सुद्धा नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं.
सांगितला त्यात असं सुद्धा बोललं जात आहे की पहिली अडीच वर्ष देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्यानंतर ते केंद्रात जातील, म्हणजे
राज्याच्या
हम्म
त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली जाईल आणि मग तो अडीच वर्षांचा कार्यकाळ जो आहे तो Eknath Shinde पूर्ण करतील सरकारचा मुख्यमंत्री म्हणून, अशी सुद्धा चर्चा आहे.
पवारांबद्दल एक बातमी व्हायरल झाली.
पण आपण जेव्हा 2 2 2 2 2 1 या
अजित पवारांनी माफीची मागणी केली आहे. दिल्लीच्या
एक म्हणतोय.
फॉर्म्युलाबद्दल बोलतोय तेव्हा पहिली 2 वर्ष कुणाची आणि अजित पवार शेवटच्या एका वर्षासाठी अग्रही असतील किंवा राजी होतील की पहिल्या एका वर्षासाठी हट्ट धरतील, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल.
राज्यात बिहार पॅटर्न राबवावा.
पण ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, जसं तू पहिल्या 2 किंवा पहिल्या 2.5 वर्षांबद्दल बोलतोयस, कारण सध्या इतकं घवघवीत यश मिळालेलं आहे, त्यामुळे हे यश कुठंतरी आपल्या पक्षाला बूस्ट करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं ठरतं आणि मग अशा वेळी मुख्यमंत्रीपद खूप महत्त्वाचं आहे. कारण आता अगदी असं म्हटलं जातं की मार्च एप्रिलमध्ये पुढच्या वर्षी कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत 2025 मध्ये होण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती कार्यकर्त्यांना त्याच पद्धतीने पदाधिकाऱ्यांना एक मोरल बूस्ट देण्यासाठी या ठिकाणी भाजपला सध्या मुख्यमंत्रीपद सगळ्यात महत्त्वाचं गरजेचं वाटतंय, कारण त्यांना 135 जागा ज्या आहेत त्या जिंकून आणलेल्या आहेत, त्याच्यावरती अर्थात क्लेम करायचा आहे आणि राज्याच्या जनतेनं या ठिकाणी भाजपला मॅन्डेट दिलेलं आहे, क्लिअर मॅन्डेट दिलेलं आहे. त्यामुळे 2014ला ज्या पद्धतीनं क्लिअर मॅन्डेट मिळाल्यानंतर सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपला मुख्यमंत्रीपद मिळालं, तसंच मुख्यमंत्रीपद आता सुद्धा दिलं जावं अशी इच्छा आहे. त्यामुळे मला जे काही एकंदर सोर्सेसकडनं माहिती मिळते किंवा जे एकंदर सध्या चित्र दिसतंय त्याच्यानुसार भाजप कितीही कुठलाही फॉर्म्युला जरी ठरला तरी सुरुवातीच्या काळामध्ये भाजप मुख्यमंत्रीपद सोडणार नाही असंच म्हटलं जाते. आणि जसं तू म्हणाला कदाचित नवीन फॉर्म्युला जो आहे किंवा नवीन चेहरा आणला जाईल का, तर त्याची शक्यता सध्या तरी खूप कमी दिसते या ठिकाणी, कारण देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय जर दुसरं एखादं नाव समोर आलं तर महाराष्ट्र भाजपचं केडर त्याला स्वीकारणार का? कारण गेल्या वेळेस सुद्धा Eknath Shinde स्वीकारावं लागलं दुसऱ्या पक्षाचा मुख्यमंत्री. आता मात्र हे केडर जे आहे ते सध्या पेटून उठलेलं बघायला मिळतंय. म्हणजे या ठिकाणी काही नेत्यांनी ट्विट सुद्धा केलेले आहेत की या ठिकाणी जर फडणवीस मुख्यमंत्री झाले नाहीत तर 100 कार्यकर्ते स्वतःला जाळून घेतील. त्यामुळे सध्या जे आहे ते अगदी टोकावरती हे प्रकरण आल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे केंद्रीय हायकमांड देवेंद्र फडणवीस यांच्याच नावावरती शिक्कामोर्तब करण्याची शक्यता जास्त वर्तवली जाते. कुठलाही नवीन फॉर्म्युला महाराष्ट्रात न आणता, कुठलाही नवीन चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी न देता या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनाच सगळ्यात जास्त केंद्रीय हायकमांडची सुद्धा पसंती असल्याचं कळतंय. मधल्या काळामध्ये फडणवीसांनी सहकुटुंब मोदींची भेट सुद्धा घेतलेली होती, त्यावेळी सुद्धा चर्चा झालेल्या होत्या की नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचं रिलेशन खूप चांगलं आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी गेल्या आपण 15 वर्षांमध्ये बघतोय की सातत्यानं देवेंद्र फडणवीस यांची साथ देणं असेल किंवा त्यांच्या नेतृत्वाला उभारी देण्याचं काम नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी केलेलं आहे. त्यामुळे आत्ताच्या सध्याच्या घडीला भाजपच्या केडरला नाराज करणं जे आहे ते या ठिकाणी केंद्रीय नेतृत्वाला परवडणार नाहीये. त्यामुळे असं म्हटलं जात आहे की जरी अडीच अडीचचा फॉर्म्युला असेल किंवा दोन दोनचा फॉर्म्युला, 2-2-1चा फॉर्म्युला असला, काहीही असलं तरी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता जास्त आहे. चिन्मय.
पण आरती, यात आणखीन एक फॉर्म्युला सुद्धा चर्चेत आहे. जसं तू म्हणते की भाजपचं केडर नाराज होईल किंवा 2014 2019मध्ये ज्या काही घडामोडी झाल्या, 2022मध्ये ज्या काही घडामोडी झाल्या, त्यानंतर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हावे, ते सुद्धा एवढं मोठं यश मिळाल्यानंतर महायुतीला, भाजपला, अशी कार्यकर्त्यांची आग्रही मागणी आहे. पण शिंदे गटाचे कार्यकर्ते सुद्धा जोर लावताना दिसतात. मग याला वेगवेगळे अँगल सुद्धा आहेत. ते म्हणजे सगळ्यात मोठा त्यांच्याकडून अँगल दिला जातोय की निवडणुका ज्या आहेत त्या कुठेतरी Eknath Shinde यांच्या नेतृत्वातच लढल्या गेल्या होत्या आणि त्यामुळे त्यांचा क्लेम मोठा आहे. परत जर तू सुरुवातीला बघितलं असेल आरती, 2022मध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री झाले, तर कुठेतरी त्यांच्यावर जोरदार टीका सुद्धा झाली होती.
हो,
आणि Eknath Shindeंचं जर तू बघितलंस तर अगदी ग्रासरूटवरचा कार्यकर्ता थेट मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला. त्यामुळे मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पदाचं डिमोशन न घेता शिंदे गटाच्या किंवा शिंदेच्या नेत्यांची अशी सुद्धा मागणी आहे की पहिलं एक वर्ष जे आहे ते Eknath Shinde यांना मुख्यमंत्रीपद देण्यात यावं आणि त्यानंतरची 4 वर्षे जी आहेत ती देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद देण्यात यावं.
देण्यात यावं. हम्म
म्हणजे जे मुख्यमंत्रीपदावरून उपमुख्यमंत्री पद आहे ते कुठेतरी शिंदे स्वीकारणार नाहीत, मुख्यमंत्रीपद आणखी एका वर्षासाठी कंटिन्यू ठेवतील. आणि याला अर्थ एक महत्त्वाचा अँगल आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचा. आपण मगाशी सुद्धा बोललो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या येत्या काही महिन्यातच घोषित होतील आणि त्यात मुंबई असेल, ठाणे असेल, या निवडणुकांकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे.
हम्म
अशा वेळी जर Eknath Shinde मुख्यमंत्री असतील तर मुंबई महानगरपालिका जिंकणं हा महायुतीचा फोकस असेल उद्धव ठाकरेंना आव्हान देऊन. कारण आपण सुद्धा सातत्यानं बोलतोय, जरी लोकसभेला किंवा विधानसभेला तुलनेनं कमी यश आलेलं असलं उद्धव ठाकरेंना तरी मुंबई महानगरपालिका जी आहे तिथे ठाकरे जोरदार मुसंडी मारू शकतात.
विधानसभेला हो,
आपण सुद्धा बघितलं की अनेक ठिकाणी मुंबईत ठाकरेंनीच जोरदार जागा ज्या आहेत त्या जिंकलेल्या आहेत.
बरोबर. जवळपास 10 जागा त्यांनी मुंबईच, फक्त मुंबई परिसरामध्ये जिंकलेल्या आहेत. उर्वरित महाराष्ट्रात त्यांनी 10 जागा जिंकल्या. त्यामुळे कितीही ठाकरेंना अपयश मिळाल्याची चर्चा होत असली तरी मुंबई हा जो शिवसेनेचा बेस आहे तो या ठिकाणी कुठेतरी थोड्या प्रमाणात शाबूत राखण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. त्यामुळे जर उद्धव ठाकरेंना इथं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये टॅकल करायचं असेल, महायुतीची सत्ता आणायची असेल, कारण चिन्मय आपण बघतोय की गेली अनेक वर्ष मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकलेला आपल्याला बघायला मिळतो आणि कुठेतरी भाजपला सुद्धा गेल्या वेळी